आता तुम्ही म्हणाल की जर तुम्हाला स्वस्तात गॅस मिळत असेल तर ती जी स्वस्तातला गॅस मिळून सरकारला जे बेनिफिट मिळतंय तो तुम्ही पास ऑन का नाही करत ग्राहकांना, असं तुमच्या मनात येणं स्वाभाविक आहे. पण एक लक्षात घ्या, सिलेंडरचं प्राइसिंग कसं होतं याचं गणित मी तुम्हाला अर्ध्या मिनिटात समजावून सांगतो. सिलेंडर घेता त्या किमतीला तुम्हाला सिलेंडर मिळत नाही. त्याची मूळ कॉस्ट जी आहे ती मूळ कॉस्ट त्याच्यापेक्षा खूप जास्त आहे. आता हे जे IOCL, BPCL, HPCL हे जे सगळे आहेत, या कंपन्या आंतरराष्ट्रीय बाजारातून एका विशिष्ट कंपनी एका विशिष्ट प्राइसला, किमतीला तो गॅस विकत घेतात आणि तो गॅस विकत घेतल्यानंतर त्याचा ट्रान्सपोर्टची कॉस्ट, मग ती जिथे माल उतरवला जातो त्या पोर्टची कॉस्ट, त्या बंदराची कॉस्ट आणि मग त्याची डिस्ट्रीब्युशनची कॉस्ट, त्याच्याकरता गेल अशा नावाची आपल्याकडे कंपनी काढलेली आहे. हे सगळं ऍड करून जी प्राइस मिळते ती प्राइस असते. पण तुम्ही काय पे करता तर साधारणतः तुम्ही 850 ते 875 रुपये आपल्याकडे किंमत आहे तेवढे तुम्ही देत असता 14.2 किलोग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडर करता. परंतु त्याची मूळ रक्कम यापेक्षा जास्त असते आणि त्याकरता सरकार सबसिडी देत असते.